नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. नमस्कार मित्रांनो, आपण आज लाडकी बहीण योजनेबद्दलची एक सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. तमाम ज्या काही लाडक्या बहिणी आहेत ज्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याची आतुरतेनं वितरण होण्याची वाट पाहत होत्या त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिलासादायक व्हिडिओ आपण हा घेऊन आलेलो आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ इतरही भगिनींना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्या हक्काचे पैसे आता थेट खात्यात येणार का? तर हो, हे खरं आहे. दिवाळीच्या तोंडावर राज्य शासनाने आपल्या सर्व लाडक्या बहिणींना एक मोठी भेट दिली आहे. ज्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल सर्वांना चिंता लागलेली होती त्या हप्त्याच्या वितरणाचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झालेला आहे. आता नेमकं काय घटना घडलेली आहे की जेणेकरून आपण एवढे मोठमोठे शब्द वापरतोय? तर आपल्याला माहिती आहे की सणासुदीचे दिवस जवळ आले आहेत, दसरा गेला, आता दिवाळी तोंडावर आलेली आहे, पण सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजूनही खात्यामध्ये जमा झालेला नव्हता, वितरित झालेला नव्हता. त्यामुळे अनेक ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या मनात शंका होती की पैसे वेळेवर मिळणार की नाही, आम्ही पात्र आहोत की नाही आहोत. पण आता तुमच्या सगळ्यांची चिंता या ठिकाणी मिटलेली आहे. राज्य शासनाने अखेर लाडकी बहीण योजनेसाठी निधी मंजूर केला आहे. या संदर्भातील एक महत्त्वाचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता, जारी करण्यात आलेला आहे. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाने हा निधी उपलब्ध करून दिला असून लवकरच आदिवासी विकास विभागाचा निधी देखील जमा होईल. त्यामुळे आता हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. आता सगळ्यात मुख्य प्रश्न की कोणाकोणाला हप्ता मिळणार आहे, तर इथे गोष्ट लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे की ज्या लाडक्या बहिणींची के वाय सी पूर्ण प्रक्रिया या ठिकाणी झालेली आहे त्यांना हा हप्ता मिळणार आहे. ज्या योजनेसाठी आधीपासून पात्र आहेत त्यांना मिळणार आहेत आणि ज्या भगिनींचे हप्ते के वाय सी पूर्ण न झाल्यामुळे थांबले होते पण आता त्यांची के वाय सी यशस्वी झालेली आहे, अशा सर्व पात्र भगिनींच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. शासनाने स्पष्ट केलेलं आहे की ज्यांची के वाय सी पूर्ण आहे त्यांचे पैसे थांबवले जाणार नाहीत. मग आता पैसे नेमके कधी जमा होणार? निधी मंजूर झाल्यामुळे आता केवळ एक घोषणेची प्रक्रिया आहे किंवा प्रतीक्षा आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री लवकरच हप्ता वितरणाची नेमकी तारीख जाहीर करतील. पण एक गोष्ट निश्चित आहे की हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता दिवाळीच्या आधीच आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा कईल जमा केला जाईल हे मात्र नक्की. आता एवढंच नाही तर आमची शासनाला विनंती आहे किंवा आपली सगळ्यांना आपल्या सगळ्यांची शासनाला विनंती आहे की आम्हाला आशा आहे की ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सुद्धा दिवाळीपूर्वी जमा केला जावा, जेणेकरून ज्या काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचा दिवाळीचा सण आनंदामध्ये या ठिकाणी साजरा केला जाईल. आणि बऱ्याचशा मागचे जे काही आपण हप्ते बघितले तर बऱ्याचशा अशा सणासुदीच्या तोंडावरती दोन हप्ते एकत्र देण्याची पद्धत आपल्या शासनाची आहे. त्यामुळे जास्त दाट शक्यता आहे की दोन महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो एकत्रित त्या ठिकाणी पडेल.
आता थोडक्यात आजची सर्वात मोठी बातमी काय, तर लाडकी बहीण योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी निधी मंजूर झालेला आहे. ज्यांची के वाय सी पूर्ण आहे त्या सर्व भगिनींना पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. दिवाळीच्या आधीच हप्ता खात्यात जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी आहे. आता ही आनंदाची बातमी प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवणं आपलं काम आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. लाडकी बहीण योजनेबद्दल किंवा शेतीविषयक इतर कोणत्याही योजनांबद्दलची अचूक आणि सर्वात पहिली माहिती मिळवण्यासाठी आपल्या Sheti Ek Sheti चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला त्या ठिकाणी क्लिक करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसोबत. धन्यवाद. जय जवान, जय किसान. धन्यवाद.